महाराष्ट्रातील तृतीयपंथी समाजाच्या हक्कासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचने तृतीयपंथी उमेदवारांच्या अर्ज प्रक्रियेतील त्रुटींवर स्पष्ट निर्देश देत न्यायसंधी देण्याचा मार्ग मोकळा केला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC भरती प्रक्रियेत तृतीयपंथी असा स्वतंत्र पर्याय उपलब्ध करून देण्यात आला होता. मात्र तो पर्याय निवडल्यानंतर अर्जाची प्रोफाईल लॉक न होत असल्याने तृतीयपंथी उमेदवारांची भरती प्रक्रिया अडकली होती. या गंभीर त्रुटीकडे आयोगाचे वारंवार लक्ष वेधूनही काहीच कार्यवाही झाली नव्हती. या पार्श्वभूमीवर तृतीयपंथी सामाजिक कार्यकर्त्या शिवानी गजबर यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. यानंतर लोकसेवा आयोगाने प्रोफाईल लॉकची समस्या दूर करून अर्ज स्वीकारला. तरी देखील न्यायालयाने सुनावणी दरम्यान आयोगास स्पष्ट निर्देश दिले की कोणतीही भरती जाहीर करण्यापूर्वी वेबसाईटची काटेकोर तपासणी करूनच जाहिरात प्रसिद्ध करावी व तृतीयपंथी उमेदवारांसाठी अर्ज प्रक्रिया खुली ठेवावी. या निकालामुळे केवळ शिवानी गजबर यांचा अर्ज स्वीकारला गेला नाही, तर Kolhapur तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील तृतीयपंथी समुदायासाठी हा विजय एक मोलाचा टप्पा ठरला आहे. या प्रकरणात अधिवक्ता अमित साळे यांनी शिवानी गजबर यांची बाजू प्रभावीपणे मांडली. तसेच या लढ्याला महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी कल्याणकारी मंडळ, मैत्री संघटना व तृतीयपंथी समाजाचा मोठा पाठिंबा मिळाला. हा निर्णय तृतीयपंथी समाजाच्या शैक्षणिक व व्यावसायिक हक्कांना बळ देणारा असून पुढील काळात प्रशासकीय त्रुटी दूर होऊन तृतीयपंथी उमेदवारांना न्याय संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. हा निर्णय तृतीयपंथी समाजासाठी संघर्षातून मिळवलेला विजय ठरला आहे.